नमस्कार मित्रांनो, universe marathi या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा एक रहस्यमय संदेश ऐकणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कधी तुमच्या मनात असं आलंय का की देव खरंच आपल्याशी बोलतो का? याचं उत्तर आहे हो, देव आपल्या प्रत्येकाशी बोलतो. पण प्रत्येकाला नाही, फक्त त्यांनाच ज्यांचं मन, श्रद्धा आणि आत्मा पूर्णपणे स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित असतो. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे तो रहस्यमय संदेश जो स्वामी समर्थ फक्त निवडक भक्तांनाच देतात. असा संदेश जो तुमचं आयुष्य, तुमचं नशीब आणि तुमची संपूर्ण जगण्याची दिशा बदलून टाकेल. माझ्या ओळखीचा एक भक्त, अतिशय साधा, गरीब पण प्रचंड श्रद्धाळू. त्याचं आयुष्य संकटांनी वेढलेलं होतं. घरात आजारपण, पैशांची कमतरता, त्याला नोकरी नव्हती आणि मनात इतकी नैराश्याची जळजळ की रोज डोळ्यातून पाणी येत असे. तो रोज स्वामींचं नामस्मरण करत होता, पण उत्तर काही मिळालं नाही. त्याला वाटायचं, स्वामी, मी तुमच्याकडे इतका दिवस प्रार्थना करतोय, पण तुम्ही मला ऐकत नाही का? आणि मग एक दिवस पहाटेच्या चार वाजता तो झोपेतून उठला. बाहेर पूर्ण शांतता, फक्त पाखरांचे हलके आवाज. पण त्याच्या कानात एकच गंभीर आणि प्रेमाचा आवाज आला, बाळा, तुझं दुःख संपणार आहे, पण आधी तू स्वतःला ओळख. त्याने डोळे उघडले, पण कुणीच नव्हतं. तो आवाज कुठून आला? स्वप्न होतं का, की ही खरी घटना होती? पण त्या दिवशी त्याच्या मनात एक विचित्र शांतता आली आणि यानंतर त्याच्या आयुष्यात घडायला लागली चमत्कारांची मालिका. एका आठवड्यातच त्याला नोकरी मिळाली. आईचा आजार पूर्णपणे बरा झाला आणि घरात हसणं गाणं परत आलं. त्याला तेव्हाच कळालं, हा होता स्वामी समर्थांचा तो रहस्यमय संदेश, फक्त श्रद्धा असणाऱ्यालाच मिळणार मिळणारा. बाळा, मी तुझ्याबरोबर आहे. पण हे सगळं नाही, अनेक भक्तांच्या अनुभवात एक साम्य दिसतं. जेव्हा मन पूर्णपणे निराश होतं ना, तेव्हा अचानक स्वामी काहीतरी चिन्ह देतात. कधी स्वप्नात दर्शन, तर कधी मनात अनपेक्षित विचार, कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या तोंडून आलेला शब्द, आणि त्यानंतर आयुष्याची दिशा बदलते.
हा संदेश मिळवणं म्हणजे फक्त चमत्कार नाही, तर ती एक परीक्षा आहे. स्वामी बघतात, हा माझा भक्त अडचणीत असूनही माझ्यावर विश्वास ठेवतो का? जर हो, तर तो संदेश मिळतो. एक शब्द, एक संकेत आणि त्याने तुमचं जीवन बदलतं. आज तुम्हीही कदाचित संकटात असाल, कदाचित प्रार्थना करताना रडत असाल, पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थांचे संदेश कधी उगाच येत नाहीत. तो क्षण येईल जेव्हा तुम्हाला अचानक जाणवेल, मी एकटा नाही, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. आणि त्या क्षणानंतर तुमचं आयुष्य कधीच तसं राहणार नाही. मित्रांनो, आजची ही कथा जर तुमच्या मनाला भेटली असेल तर स्वामी समर्थांचं नाव घेऊन एकदा कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ असं लिहा. तुमचा विश्वास, तुमचा संदेश आणि तुमची प्रार्थना इतर भक्तांपर्यंत पोहोचू द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या वेळी स्वामी समर्थांचा अजून एक दिव्य अनुभव तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तोवर लक्षात ठेवा, स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक श्वासात आहे.